विक्रम फक्त अणूला पाहत राहिला. त्या सगळ्या यातना त्याच्या डोळ्यासमोर उभ्या राहिल्या ज्या अणूने सहन केल्या होत्या. ते शब्द जे त्याने तिच्यासाठी उच्चारले होते आणि त्या साऱ्या कठीण प्रसंगाची आठवण झाली ज्यातून ते दोघं गेले होते. सकाळचे सहा वाजले होते. विक्रम अजूनही जागाच होता. नंतर हळूच उठून वॉशरूमला गेला. फ्रेश होऊन हॉलमध्ये आला त्यावेळेस जयसुद्धा हॉलमध्ये आला. जयने विक्रमकडे गंभीरपणे पाहिले. नंतर स्वयंपाकघरात जाऊन दोघांसाठी कॉफी केली. त्याने एक कप विक्रमला दिला आणि दुसरा कप घेऊन सोफ्यावर बसला. विक्रमने कॉफीचा घोट घेत विचारलं, काय रे, तू माझ्या बहिणीला काही बोलला होतास का? ती रडत रडत घरात आली होती. जयने कोणताही संकोच न करता उत्तर दिलं, तुझ्या बहिणीला फक्त एकच गोष्ट सांगितली आणि ती इतकी दुःखी झाली. तुझ्या बहिणीला बोललं तर तुला इतकं वाईट वाटलं का? तर विचार कर, तूने माझ्या बहिणीसोबत जे केलं त्यासाठी मी तुला काय करेन. विक्रम हसत म्हणाला, ओहो, तू मला पलटून उत्तर देतोयस? जास्तच ताकद आलीय वाटतं तुझ्यात. तुझा हिशेब नंतर बघेन. आधी सांग, तो वैशाख कुठे आहे? जयने थंड आवाजात सांगितलं, तू जेवढं त्याला मारलंयस ना त्यामुळे तो बेडवरून उठूही शकत नाहीये. मी पोलिसकडे तक्रार केली आहे. तो जेव्हा ठीक होईल तेव्हा त्याला अटक करून थेट तुरुंगात घेऊन जातील. विक्रम दीर्घ श्वास घेत म्हणाला, परत निशा आणि वैशाख मिळून नवा प्लॅन बनवू शकतात. पण आधी त्यांना बाहेर यावं लागेल. जर ते पुन्हा माझ्यासमोर आले तर मी फक्त त्यांना मारणार नाही, डायरेक्ट वरतीच पाठवीन. दोघांनी आपली कॉफी संपवली. इतक्यात महेश्वरी आणि कल्याणजीही फ्रेश होऊन हॉलमध्ये आले आणि त्यांच्याजवळ बसले. कल्याणजीने विक्रमच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं, काय बात आहे जावई बापू, माझ्या मुलीला न पाहता राहू शकला नाहीस का? विक्रमने हलकी स्माईल करत उत्तर दिलं, नाही, मी फक्त यासाठी नाही आलो की अणूशिवाय मी राहू शकत नाही. खरं तर तुमची मुलगीच माझ्याशिवाय राहू शकत नाहीये म्हणून मी आलो. महेश्वरी किंचित हसत म्हणाल्या, हा हा, स्वतःला कव्हर करण्यासाठी चांगला बहाणा करतोयस. असं म्हणत त्या स्वयंपाकघरात जाऊन कल्याणजी आणि स्वतःसाठी कॉफी घेऊन आल्या. विक्रम महेश्वरीकडे पाहून म्हणाला, आई, मला अनुला घरी घेऊन जायचं आहे. महेश्वरीने किंचित रागाने उत्तर दिलं, अगदी काही दिवसांपूर्वीच तर तू मोठे मोठे डायलॉग मारले होते, आता अचानक काय झालं? पुन्हा माझ्या मुलीच्या मागे का पडलायस? विक्रम लहानसा चेहरा करून म्हणाला, आई, रागात माणूस अनेक गोष्टी बोलतो, पण तुम्ही त्या गोष्टी मनाला लावू नका. आधीच आम्ही इतके महिने वेगळे राहिलो. लग्न होऊनही आठवडा झाला नाही आणि तुम्ही पुन्हा आम्हाला वेगळं करताय. प्लीज असं नका करू. महेश्वरी हसून म्हणाल्या, असं क्यूट फेस करू नकोस बेटा, मी पिघलणार नाही. डिलेव्हरीपर्यंत माझी मुलगी इथेच राहणार. मी तिला आता नाही पाठवणार. जर तुझं मन केलं तर तू स्वतः येऊन तिला भेटू शकतोस, पण सध्या मी तिला पाठवणार नाही. विक्रमने हलकी स्माईल करत उत्तर दिलं, आई, आधी तुमच्या मुलीला तर विचारा तिला काय हवं आहे. इतक्यात अणू तिथे आली. महेश्वरी तिला पाहताच लगेच स्वयंपाकघरात जाऊन तिच्यासाठी दूध घेऊन आली.
ती तिच्याजवळ बसली आणि दुधाचा ग्लास तिच्या हातात दिला. अणूला दूध पिण्याची इच्छा नव्हती, पण ती जबरदस्तीने छोटे छोटे घोट घेत होती. महेश्वरीने अणूला विचारले, बेटा, तुला तुझ्या सासरी जायचं आहे का? हे ऐकून अणूने विक्रमकडे पाहिलं. महेश्वरीने पुन्हा म्हटलं, तुझ्या नवऱ्याकडे का बघतेस? सरळ उत्तर दे. अणू हलकी स्माईल करत म्हणाली, हो मोठी आई, मला जायचंय. महेश्वरी विक्रमला चेतावणी देत म्हणाल्या, जर पुन्हा माझ्या मुलीला त्रास दिलास किंवा पुन्हा तिच्यावर हात उचललास तर मी तुझे दोन्ही पाय तोडून तिला आपल्या घरी घेऊन येईन. सोडणार नाही मी तुला. विक्रमने सहजतेने उत्तर दिलं, आई, जर सर्व काही व्यवस्थित चाललं तर अशी परिस्थिती निर्माणच का होईल? माझं वागणं पूर्णपणे तुमच्या मुलीच्या वागण्यावर अवलंबून असेल. जे होईल ते तिच्यामुळेच होईल. माझा त्याच्याशी काही संबंध नाही. त्यावर महेश्वरी रागाने म्हणाली, जर तिला राग आला तर तू तिला मनवलं पाहिजे. जर ती नाराज झाली तर तिचा मूड ठीक करायला पाहिजे. जर ती आनंदी असेल तर तिच्या आनंदात सहभागी व्हायचं आहे. पण तू तर म्हणतोयस की तिच्या वर्तनावर तुझं वागणं ठरवशील. ह्याचं काय उत्तर देणार तू? जर ती दिवसातून दहा वेळा रागात म्हणाली की ती तुला सोडून जाईल तर तू प्रत्येक वेळी तिला खरंच सोडून देशील का? तुला माहीत आहे का तिने आपल्या भावना किती दडपून ठेवल्या आहेत? तिने विचार केला की जर ती तुझ्यावर प्रेम दाखवेल तरी उपयोग नाही, कारण तू तिला स्वीकारायला तयार नव्हतास. तरीसुद्धा तिच्या आयुष्यात जे काही घडलं त्यानंतरही ती तुझं मूल आपल्या गर्भात घेऊन जगत राहिली. लोकांचे टोमणे, अपमान, मार सगळं सहन करत राहिली. तुला वाटतं का एका स्त्रीसाठी हे सगळं सहन करणं सोपं असतं? एकवीस वर्षाच्या तिच्या आयुष्यात कदाचित एकही दिवस असा गेला नसेल की तिने शांतपणे श्वास घेतला असेल. पण आता पुढे तिच्या आयुष्यात ना वेदना याव्यात ना यातना, ह्याची जबाबदारी तुझी आहे विक्रम. अणूला राग आला, आनंद झाला, दुःख झालं किंवा त्रास झाला, प्रत्येक परिस्थितीत तुला तिच्यासोबत राहायचं आहे. तिला ही जाणीव करून द्यायला हवी की तू नेहमी तिच्यासोबत आहेस. तिला हिंमत द्यायची आहे. ह्याची सगळी जबाबदारी तुझी आहे विक्रम. किमान आता तरी माझ्या मुलीला आनंदी ठेव. जर ती पुन्हा कधी वेदनेतून गेली तर ते मी सहन करू शकणार नाही. असं म्हणताना महेश्वरीच्या डोळ्यातून अश्रू आले. कल्याणजींनी तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हटलं, माही, शांत हो. ती ठीक राहील. शेवटी तिने त्या मुलाशी लग्न केलं आहे ज्याच्यावर ती प्रेम करत होती. विक्रम तिला सुखी ठेवणार नाही का? या दोघांमध्ये कितीतरी गैरसमज झाले, पण ते झाले नसते तर हे दोघं किती आनंदी असते हे तुलाही माहीत आहे. आता शांत हो. विक्रमही महेश्वरीच्या जवळ गेला. त्यांच्यासमोर गुडघ्यावर बसला आणि त्यांचे हात धरून म्हणाला, आई, मी सांगितलं होतं ना की मी अणूची काळजी घेईन आणि मी घेईनही. माझ्यावर विश्वास ठेवा. ती माझ्यासाठी प्राणाहूनही प्रिय आहे. ज्या दिवशी मी तिला पहिल्यांदा पाहिलं होतं त्या दिवशीच ठरवलं होतं की हीच माझी पत्नी होईल. अशा वेळी मी तिला का त्रास देईन? जर तिने मला खरं आधीच सांगितलं असतं तर आमच्यात इतका दुरावा निर्माण झाला नसता. आम्ही दोघांनी विनाकारण खूप वेदना सहन केल्या, पण आता असं होणार नाही. तुम्ही निश्चिंत राहा आई. तुमची मुलगी आता नेहमी आनंदी राहील, हा माझा शब्द आहे. महेश्वरीच्या डोळ्यात हलकी स्मितरेषा उमटली. विक्रम लगेच म्हणाला, तर आता जेव्हा तुम्ही माझ्यावर इतक्या जबाबदाऱ्या टाकल्या आहेत तेव्हा मी तुमच्या मुलीला माझ्यासोबत घेऊन जाऊ शकतो का? महेश्वरी पटकन म्हणाल्या. नाही. त्यांनी स्पष्ट नकार दिला. विक्रमने आश्चर्याने विचारलं, आता काय झालं आई? मी माझ्या मुलीसाठी फार काही करू शकले नाही विक्रम. पण माझी इच्छा आहे की तिची डोहाळे जेवणाची विधी आमच्या घरी आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे व्हावी. मला स्वतःच्या हाताने माझ्या मुलीची गोदभराई करायची आहे. मला आमच्या घरात हा आनंद साजरा करायचा आहे. मी याबद्दल आधीच तुझ्या आईशी बोलून घेतलं आहे. गोदभराई झाल्यावरच अनु तुझ्या घरी जाऊ शकेल. आठवड्याभराने मुहूर्त आहे. तोपर्यंत तिला इथेच राहू दे. नंतर तू स्वतः येऊन तिला घेऊन जा. ठीक आहे? असं म्हणत महेश्वरींनी विक्रमच्या खांद्यावर हात ठेवला. विक्रमने हलकी स्माईल करत मान हलवली आणि म्हणाला, ठीक आहे आई, जसं तुम्हाला योग्य वाटतं. नंतर तो हसत म्हणाला, आता तरी चल जय, तुझ्याही खूप सुट्ट्या झाल्यात. आता ऑफिसला चल, मीही तयार होतो. असं म्हणत विक्रम आपल्या खोलीत गेला आणि जयही ऑफिससाठी तयार व्हायला आपल्या खोलीत गेला. विक्रम आणि जय ऑफिसला जाण्यासाठी तयार होत होते तेवढ्यात अनु हळूहळू उठली आणि विक्रमच्या खोलीकडे गेली. ती आत गेली तेव्हा पाहिलं विक्रम आरशासमोर उभा राहून केस नीट करत होता. अनुने हळूहळू पुढे जात त्याला मागून मिठी मारण्याचा प्रयत्न केला, पण पोट वाढल्यामुळे नीट मिठी मारता आली नाही. त्यावर तिच्या डोळ्यात पाणी आलं. विक्रमने आरशात ते पाहिलं, हलकं हसला आणि मागे वळून अनुकडे पाहिलं. अनु तशीच उभी होती. विक्रमने तिला जवळ ओढलं आणि समोरून मिठी मारली. त्याच्या डोळ्यात थोडा खोडकरपणा होता. अनुने प्रेमाने म्हटलं, थांबा ना घरी, आज ऑफिसला जाण्याची काय गरज आहे? विक्रम हसत म्हणाला, अरे बाबा, मी तर कालपासूनच ऑफिसला जायला सुरुवात केली आहे. आज जर विनाकारण सुट्टी घेतली तर बरं दिसणार नाही ना? आणि त्यातही ऑफिस आपलंच आहे. जर बॉसच गैरजबाबदार झाला तर बाकी लोक काय करतील? अनु ओठ फुगवत हलक्या रागात म्हणाली, मला तुमच्यासोबत थोडा वेळ घालवायचा होता. विक्रम म्हणाला, मी लवकर घरी परतण्याचा प्रयत्न करीन, ठीक आहे? अनुने थोडं उदास होऊन विचारलं, बस इतकंच? विक्रम हसत म्हणाला, अगं असं उदास का होतेस? तुला खरंच वाटतं का मला तुला सोडून जावंसं वाटतंय? फक्त नावापुरतं ऑफिसला जातोय मी, पण खरं सांगू का, मन अजिबात नाहीये जाण्याचं. ऑफिसचं काम जरा लवकर संपलं की थेट तुझ्याकडे येतो, ओके? अनु हसून म्हणाली, हं, ओके. मी तुमची वाट बघेन विक्रमजी, लवकर या. तिने प्रेमाने विक्रमला मिठी मारली. विक्रम हसत म्हणाला, अगं असं मला बहकवू नकोस. तुझी अवस्था सध्या अशी आहे की मी काहीही करू शकत नाही. त्या दिवशी नशेत सगळं घडलं, पण आता तुला काही हवं असलं तर मी काही करू शकत नाही. डिलिव्हरीनंतरच सगळं होईल. तोवर तुझ्या गोड निरागसपणाने मला असं छळू नकोस. असं म्हणत विक्रम हसला आणि अनुची नाक पकडली. अनुने खोडकरपणे हसत विचारलं, म्हणजे तुम्ही रात्री इथे याल? विक्रम म्हणाला, हो येईन, पण तू अशी उदास राहू नको. चल आधी नाश्ता कर.
मला काही खावंसं वाटत नाहीये विक्रमजी, अणूने हळू आवाजात म्हटलं. असं का? मग काय खाशील? विक्रमने विचारलं. अणूने प्रेमाने विक्रमच्या छातीवर डोकं ठेवत म्हटलं, माहीत नाही, आपल्या लेकीलाच काही खाण्याची इच्छा नाहीये वाटतं. विक्रम हसत म्हणाला, तुला भूक नाही म्हणजे आपल्या लेकीलाही भूक नाही बहुतेक. बरं, काही हरकत नाही, मी संध्याकाळी तुझ्यासाठी काही छान घेऊन येईन. पण आता तुला नाश्ता करून औषधं घ्यावीच लागेल, समजलं? त्याने अणूचा हात धरून तिला डायनिंग टेबलकडे नेलं. महेश्वरीने आधीच डायनिंग टेबलवर सगळं छान सजवून ठेवलं होतं. मुलगी, जावई आणि मुलगा सगळे घरी असल्यामुळे त्यांनी सर्वांना नाश्ता दिला. पण आपल्या मुलीला मात्र स्वतःच्या हाताने चारून देत होत्या. आई, तुम्हीही खाऊन घ्या. अणू स्वतः खाईल, विक्रम म्हणाला. अरे नाही बेटा, जर ती छोटी बाळ असती तर काही हरकत नव्हतं. पण माझी मुलगी दोन इडली खाण्यातच दोन तास लावते. म्हणते भूक नाही लागली. पण आता तिच्या पोटात अजून एक जीव वाढतो आहे, किमान त्याच्यासाठी तरी नीट खायला पाहिजे ना. काहीही खायला सांगितलं की लगेच चेहऱ्यावर विचित्र भाव आणते. पण मी तिला ओरडून खायला घालते, नाहीतर वाऱ्याच्या झुळुकीने उडून जाईल. तू म्हणतोयस ना की तिला लवकर घरी घेऊन जाऊ द्या, पण नेल्यावर दररोज असंच तिला प्रेमाने खायला घालावं लागेल. मी पाहीन तू माझ्या मुलीची किती काळजी घेतोस, महेश्वरीजी म्हणाल्या. हे ऐकून अनुने विक्रमकडे पाहत म्हटलं, आई, मी नीट खातेय ना, पण तुम्हीच जबरदस्तीने जास्त खायला लावता. हो हो, तू तर फक्त दोन इडल्या तोडत बसशील, पण नीट खाणार नाहीस. आता तुला स्वतःसाठी नाही तर तुझ्या पोटातल्या बाळासाठी खायचं आहे. माझं बोलणं आत्ता कळणार नाही, पण डिलिव्हरीच्या वेळी समजेल. जर तू नीट खाल्लंस तर डिलिव्हरी सोपी होईल, नाहीतर खूप कॉम्प्लिकेशन येऊ शकतात, असं म्हणत महेश्वरीजींनी तिला जबरदस्तीने चार इडल्या खायला घातल्या. नंतर एक मोठा ग्लास भरून ज्यूस आणला आणि अनुच्या समोर ठेवत डोळ्यांनी इशारा करून म्हणाल्या, पिऊन टाक. अनुने लगेचच दुखी चेहरा करत म्हटलं, आत्ताच तर पोटभर नाश्ता केला आहे, आता इतका सारा ज्यूस कसा पिऊ? हे ऐकताच जयने आपल्या बहिणीच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, अगं आई, जरा श्वास तरी घेऊ दे ना तिला. आत्ताच पोटभर जेवण दिलंस आणि आता परत एवढं सगळं ज्यूस. एक तासानंतर दे, नाहीतर पचणार नाही हे सगळं, असं म्हणत जय अनुला तिथून घेऊन गेला. महेश्वरी आपल्या मुलाला आणि मुलीला रागाने पाहत म्हणाल्या, जर एक तासानंतरही ज्यूस पिलं नाही तर शिक्षा दोघांनाही मिळेल. इतकं बोलून त्या आपल्या कामाला निघून गेल्या. इकडे विक्रमही नाश्ता संपवून अनुजवळ बसला आणि म्हणाला, अनु, आई जे सांगते ते नीट ऐक आणि वेळेवर औषधं घे. मी संध्याकाळी लवकर येण्याचा प्रयत्न करतो, चालेल ना? अनु हळू आवाजात म्हणाली, हो. नंतर विक्रमने कल्याणजी आणि महेश्वरींना नमस्कार केला आणि बाहेर निघाला. अनु दारापर्यंत सोडायला आली. जय गाडीच्या सीटवर बसला. विक्रमनं अनुच्या कपाळावर हळूच किस केलं, मग तो कारमध्ये बसला. अनु त्याला जाताना पाहतच राहिली. त्यानंतर तिने थोडा वेळ विश्रांती घेतली, पण दुपारी बारा वाजता तिला थोडी भूक लागली म्हणून ती उठून किचनमध्ये गेली. फ्रीज उघडला, पण काही खाण्याची इच्छा झाली नाही. फ्रीजचं दार बंद करून बाहेर आली तेव्हा तिची नजर एका बॉक्सवर पडली. तिने तो बॉक्स उघडला तर आत चिंचेचे तुकडे होते. ते पाहून अनुला हसू आलं. तिने थोडी चिंच घेतली, हॉलमध्ये जाऊन टीव्ही चालू केला आणि आरामात चिंच खात बसली.
दरम्यान मंजुलाला कळलं की विक्रम सासरी गेला आहे. त्यांनी लगेच मुलाला फोन लावला आणि सकाळीच आपला क्लास सुरू केला. अरे, मी सांगितलं होतं ना तुझ्या बायकोला आपल्या घरी घेऊन ये, पण तूच म्हणालास की जर तिला खरंच नवऱ्यावर प्रेम असेल तर ती स्वतः येईल आणि आता बघा, तूच उलट तिच्याजवळ जाऊन बसलास. आज घरी येतोयस का नाही? मंजूने आवाज चढवत विचारलं. विक्रमने शांतपणे सगळं ऐकलं आणि थोडंसं हसत म्हणाला, नाही आई, आज मी घरी येणार नाही. रात्री अनुजवळच थांबायचं ठरवलंय. बेशरम कुठला, आमच्यासमोर तर संस्कारीपणाचं ढोंग करतोस आणि आता लग्न होताच बायकोभोवती फिरतोयस. थांब, जेव्हा घरी येशील ना तेव्हा पाहते किती दिवस सासरी टिकतोस. रागाने फोन ठेवत मंजूजी म्हणाल्या, आता मीच माझ्या सुनेकडे जाणार. महेंद्रजी ऑफिसला निघून गेले म्हणून मंजू श्रेयाला घेऊन अनुच्या घरी निघाल्या. त्या तिथे पोहोचल्या तेव्हा महेश्वरी अनुला जेवायला देत होत्या. अनु वारंवार नकार देत होती, पण महेश्वरी तिला गोडीनं पण हट्टानं खाऊ घालत होत्या. इतक्यात मंजूजी आणि श्रेया आत आल्या. महेश्वरीने हसत त्यांचं स्वागत केलं. या या, बसा, तुमच्यासाठी पण जेवण वाढते. नाही, आम्ही घरूनच खाऊन आलो आहोत, पण मी चिंचभात आणि गुळभात करून आणलंय. गर्भवती महिलांना आंबट खावंसं वाटतं ना, म्हणून आणलं. असं म्हणत त्यांनी डबा उघडला आणि अनुच्या प्लेटमध्ये चिंचभात आणि गूळभात वाढला. आमच्या कुटुंबात कोणी गर्भवती असेल तर पहिल्यांदा आम्ही हेच बनवतो, त्या म्हणाल्या. अनु हलकीशी हसली आणि म्हणाली, आई, आत्ताच मी खूप खाल्लंय, थोड्या वेळाने खाते. पण अनु अजून काही म्हणण्याच्या आधीच महेश्वरी म्हणाल्या, काय अनु, तुझा चेहरा पाहून वाटतं का तू काही खाल्लंयस? बघ, तुझ्या सासूने किती प्रेमाने बनवलंय, थोडं तरी खा. असं म्हणत त्यांनी पुन्हा तिला चारून द्यायला सुरुवात केली. फक्त महेश्वरीच नाही, मंजूजींनीही स्वतःच्या हाताने अनुला खायला दिलं. त्या दोघींचं प्रेम बघून अनुच्या डोळ्यात अश्रू आले, पण तिनं स्वतःला सावरत हसून सगळं लपवलं. खाऊन झाल्यावर अनु म्हणाली, मोठी आई, मी थोडा वेळ आराम करते. महेश्वरी हसत म्हणाल्या, हं, ठीक आहे. श्रेया, आपल्या वहिनीला खोलीत घेऊन जा. श्रेयानं अनुला खोलीत नेलं आणि विचारलं, काय झालं, इतकी शांत का आहेस? अनु दीर्घ श्वास घेत म्हणाली, काही नाही श्रेया, मोठ्या आईनं खूप खाऊ घातलं म्हणून थोडं जड वाटतंय. ठीक आहे, आराम कर. असं म्हणत श्रेयानं लाईट बंद केली आणि बाहेर गेली. बाहेर महेश्वरीजी आणि मंजूजी डोहाळे जेवणाच्या तयारीबद्दल चर्चा करत होत्या. इकडे श्रेया हळूच जयच्या खोलीत गेली आणि त्याला फोन केला. जय ऑफिसच्या कामात व्यस्त होता. तिचा कॉल बघून त्याने फोन उचलून विचारलं, बोल, काय करतेस? व्हिडिओ कॉल करते. असं म्हणत श्रेयानं लगेच कॉल व्हिडिओवर टाकला. जयने स्क्रीनकडे पाहिलं आणि विचारलं, तू माझ्या खोलीत काय करतेस? काम करत करतच त्यानं प्रश्न केला. श्रेया हसत म्हणाली, अरे मी एक ना एक दिवस इथे येणारच होते म्हणून आधीच आले. जय हसत म्हणाला, मग आता कायम माझ्या खोलीतच राहा. आपण लग्न करणारच आहोत ना? अरे निर्लज्ज कुठला, श्रेयानं ओरडतच उत्तर दिलं. जय हसत म्हणाला, काय झालं आता? श्रेया चिडून म्हणाली, काही दिवसांपूर्वी मोठे मोठे डायलॉग मारत होतास की मला तुझ्या घरून निघून जायला हवं आणि आता बेशरमीने म्हणतोयस माझ्या खोलीतच राहा.
जयने मिश्कीलपणे उत्तर दिलं. मी बेशरमीने सांगितलं की चालली जा इथून, तर तूही लाज न बाळगता परत आलीस आणि थेट माझ्याच रूममध्ये शिरलीस. श्रेया नाक मुरडत म्हणाली. मी तुझ्यासाठी नाही आले, मी तर माझ्या वहिनीला भेटायला आलेय. जयनं विचारलं. अच्छा, काय करते अनु? जेवली का ती? हो, आत्ताच खाऊन झोपली आहे. हम्म, ठीक आहे. तू काही खाल्लंस का? हो, मी घरूनच खाऊन आले. तू जेवलास का? श्रेयानं विचारलं. जय म्हणाला. माझ्याकडे एवढा वेळ कुठं आहे? तुझा भाऊ माझ्याकडून लंच टाईमलाही काम करवून घेतो, राक्षस कुठला. श्रेया आपल्या भावाची बाजू घेत म्हणाली. जर तू काम नाही केलंस आणि ऑफिसला नाही गेलास तर असंच होईल. हो, तुला आणि तुझ्या भावाला जरा जास्त चरबी चढली आहे म्हणून इतके उडत आहात. जयने चिडून फोन कट केला आणि परत आपल्या कामात मग्न झाला. तेवढ्यात विक्रमचा आवाज आला, ओय. जय दरवाजाकडे पाहत म्हणाला, तू कधी आलास? तू माझ्या बहिणीला सांगत होतास ना की मला चरबी चढलीय तेव्हाच आलो. चल लंच करूया. विक्रम म्हणाला आणि जयला आपल्या कॅबिनमध्ये घेऊन गेला. जय हसत म्हणाला, मी जे म्हटलं ते खरंच होतं. विक्रमनं हसत त्याचा हात मागे वळवला आणि खांद्यावर हलकासा धक्का मारला. दोघेही हात धुवून जेवायला बसले. लंचनंतर विक्रमनं आपलं काम लवकर संपवलं आणि महेंद्रजी व जयला सांगून त्यांच्या आधीच अनुजवळ जाण्यासाठी निघाला. विक्रम जेव्हा घरी पोहोचला तेव्हा महेश्वरी आणि मंजू काहीतरी बनवण्यात व्यस्त होत्या. विक्रम थेट खोलीत गेला. अनु अजूनही झोपलेली होती. त्याने लाईट लावली आणि तिच्या शेजारी बसला. विक्रमने हळूच अनुला उठवलं. अनुने आळस देत डोळे उघडले आणि उठून बसली. विक्रमने थोड्या त्रासलेल्या सुरात विचारलं, यावेळी कोणी झोपतं का? अनु चिडून म्हणाली. तर काय करू विक्रमजी, इथे सगळेजण माझ्याविरुद्ध कट करतायत बहुतेक. पहिल्यांदा मोठ्या आईने जबरदस्तीने पोटभर जेवायला घातलं आणि ते कमी होतं तर तुमच्या आईसुद्धा माझ्यासाठी जेवण घेऊन आल्या. विक्रम हसला आणि म्हणाला, अगं इतके दिवस तू त्यांच्यापासून दूर होतीस ना, आता जो प्रेमाचा साठा बाकी होता तो सगळा एकदम दाखवतायत. अनु थोडं रागानं म्हणाली, पण माझं कोणी ऐकून घेत नाही. एवढं सगळं खायला घातलं की नको म्हणायची संधीही मिळाली नाही. आता एवढं खाल्लं तर झोप येणारच ना. ती विक्रमच्या खांद्यावर डोके ठेवते. विक्रम हसणारच होता तोच अनुला अचानक काहीतरी विचित्र वाटलं. ती लगेच विक्रमचा हात धरून बाथरूमकडे धावली आणि तिला उलटी झाली. फ्रेश होऊन बाहेर आल्यावर अनु थकलेल्या आवाजात म्हणाली, विक्रमजी, मला काहीतरी विचित्र वाटतंय. विक्रम म्हणाला, अगं तुला बरं वाटत नव्हतं तर त्यांना मनाई करायची ना, एवढं त्रास का सहन करतेस? त्याने तिचा चेहरा टॉवेलने पुसला आणि बेडवर बसवलं. मग पटकन बाहेर जाऊन महेश्वरी आणि मंजूजीजवळ गेला. आई, अनुला उलट्या होतायत. प्लीज तिच्यासाठी थोडं ताक बनवा, मी तिच्याजवळ जातो. त्याचं बोलणं ऐकून महेश्वरी आणि मंजूजी चिंतेत झाल्या.
विक्रम परत अनुजवळ गेला आणि तिला पाणी दिलं. तो काळजीने म्हणाला, एवढा त्रास का करून घेतलास? नको म्हणाली असतीस तर झालं असतं. अनु थकलेल्या आवाजात म्हणाली, कसं सांगू विक्रमजी, इतक्या प्रेमानं सगळे मला वागवत होते. जे प्रेम मला लहानपणापासून कधी मिळालं नाही ते आज मिळतंय. आता सगळे जेव्हा मला इतक्या मायेने आपलंसं करत आहेत तेव्हा मी कसं नाही म्हणू? विक्रम शांतपणे म्हणाला, पण तुला त्रास होतोय तेव्हा तरी सांगायला हवं होतं ना? इतक्यात महेश्वरीजी, मंजूजी आणि श्रेया आत आल्या. महेश्वरी म्हणाल्या, बेटा, आम्ही तुला एवढं प्रेम करत होतो की तुला त्रास होतोय हे लक्षातच आलं नाही. पण बाळा, काही बरं वाटत नसेल तर आम्हाला सांगायला हवं ना? मंजूजीही म्हणाल्या, आता तू आई होणार आहेस. जरा जरी अस्वस्थ वाटलं तर लगेच सांग. स्वतःहून त्रास सहन करशील तर आम्हाला कसं कळणार? महेश्वरींनी अनुला ताक पाजलं. सगळे तिच्याजवळ बसून काळजी घेऊ लागले. थोड्या वेळानंतर विक्रम फ्रेश होऊन परत आला. त्याचवेळी कल्याणजी, महेंद्रजी आणि जय ऑफिसहून परत आले. त्यांनी पाहिलं की सगळे अनुच्या खोलीत आहेत तेव्हा तेही आत गेले. कल्याणजी आणि महेंद्रजींनी अनुच्या तब्येतीबद्दल विचारपूस केली आणि मग सगळे गार्डनकडे गेले. अनु हळू आवाजात म्हणाली, विक्रमजी, मी फ्रेश होऊन येते. आणि ती बेडवरून उठून टॉवेल आणि कपडे घेऊ लागली. विक्रम पलंगावर बसून तिच्याकडेच पाहत राहिला. अनु आधीपासूनच बारीक होती, पण प्रेग्नन्सीमुळे तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच तेज आलं होतं. त्या तेजामुळे ती विक्रमच्या नजरेत अजूनच सुंदर दिसत होती. विक्रम स्वतःला आवरू शकला नाही. तो हळूच उठला, मागून अनुला मिठी मारली आणि तिच्या मानेवर हळूच किस करत म्हणाला, सॉरी. अनुला लगेच कळलं की तो का माफी मागत आहे. ती थोडी लाजत म्हणाली, विक्रमजी, मी फ्रेश होऊन येते. विक्रम हसत म्हणाला, मीही येऊ का? अनुने डोळे मोठे करत विचारलं, तुम्ही का? विक्रम खोडकरपणे म्हणाला, काय माहीत, तुला काही मदतीची गरज भासली तर? मला तुमची काहीही मदत नको. प्लीज मला जाऊ द्या. अनु म्हणाली. अरे खरंच, फक्त मदतच करणार होतो. माझ्यावर विश्वास ठेव. विक्रम म्हणाला. जर खरंच गरज पडली तर मी बोलवेन, पण आता नाही, प्लीज. अनुने हलक्या पण ठाम आवाजात सांगितलं. अच्छा, मी तर मदतीची गोष्ट करत होतो आणि तू तर नखरे दाखवतेस. असं म्हणत विक्रमने तिला आपल्याकडे वळवलं आणि भिंतीला टेकवलं. मी सांगितलं ना, मला तुमची मदत नको. अनु म्हणाली. विक्रमच्या डोळ्यात सरळ बघण्याची तिची हिंमत होत नव्हती. विक्रमने तिच्या कमरेभोवती हात ठेवला. अनुच्या थोड्या झुकलेल्या नजरा एका क्षणासाठी वर आल्या आणि विक्रमकडे भिडल्या. तिच्या नजरेने विक्रम पूर्ण क्लीन बोल्ड झाला. मी आधीच तुझ्या प्रेमात पडलोय, कितीतरी अडचणी पार करून इथवर आलोय आणि तू पुन्हा मला पाडण्याचा प्रयत्न करतेस? विक्रमने रोमँटिक स्वरात विचारलं. त्याचा श्वास अनुच्या चेहऱ्याला स्पर्श करत होता आणि त्या स्पर्शाने अनुच्या अंगावर रोमांच उठले.
ती हलक्या आवाजात म्हणाली, मी तुम्हाला पाडलं नाही विक्रमजी. विक्रम मंद हसत म्हणाला, तू पाडलंस नसलं तरी तुझ्या नजरेची जादू पुरेशी आहे आयुष्यभर तुझ्या पायाशी राहायला. तुझ्या डोळ्यांनीच मला तुझा गुलाम बनवलंयस तू. तो तिच्या गालावर बोट फिरवत म्हणाला, नक्की काय लपवत आहेस या डोळ्यांमध्ये अनु? विक्रमचे ओठ अनुच्या ओठांच्या अगदी जवळ आले. त्याच्या स्पर्शाने अनुचे ओठ थरथरले. काही बोल ना, विक्रमने कुजबुजत विचारलं. पण अनु काही बोलू शकली नाही. त्याच्या इतक्या जवळ येण्याने तिच्या तोंडून शब्द फुटेना. दोघांच्या मधात तिचा थोडा पुढे आलेला पोट विक्रमला लागला. हे जाणवताच विक्रम हलकेसे हसला. त्याने तिच्या पोटावर हात ठेवत म्हटलं, माझं बाळ. त्याच्या डोळ्यातील आनंद पाहून अनुने प्रेमाने त्याचा चेहरा हातात घेतला आणि त्याच्या डोळ्यात पाहत हळूच विचारलं, काय? विक्रमने डोळे मिचकावले आणि अनुने प्रेमाने त्याच्या कपाळावर चुंबन घेतलं. मग थरथरत्या ओठांनी त्याच्या ओठांवर एक नाजूक चुंबन दिलं. अनुची हिंमत पाहून विक्रम थोडा थबकला, पण त्याला लगेच जाणवलं की ही पहिली वेळ आहे जेव्हा अनुने स्वतःहून त्याला प्रेम दाखवलं होतं. त्याने आनंदाने तिचं चुंबन स्वीकारलं. जसं अनु मागे सरकू लागली, विक्रमने यावेळी तिला पुन्हा ओढून घेतलं आणि तिला हळूवार किस करू लागला. त्याच्या त्या स्पर्शाने अनुनेही दोन्ही हात त्याच्या केसात गुंफले. हळूहळू त्यांची सॉफ्ट किस आता एका खोल पॅशनेट किसमध्ये बदलली आणि त्या क्षणात दोघंही हरवून गेले. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.